दोघांच्या जात्या आणि हे टाका
शिवरायांचा मावळा आहे, अंगात आहे सळसळतं रक्त. शिवरायांचा मावळा आहे, अंगात आहे सळसळतं रक्त. अनुजाचं नाव घेतो, शिवरायांचा भक्त.
हलकून कुठे ए दोर घे, रशी घे बाई, सुत.
जड आहेत हार पण.
हा धर, हे घे. हे धर.
ते दोन्ही पण होती ते हाराच्या पिशवीत.
काढली.
हे हाराच्या पिशवीत त्या.
धर, हे घे.
काकू, हाराच्या पिशवीत हळकुंड होते का दोन?
कुठे आहे? इथंच तर काढलं.
तो कसं करतो?
हा, तुझ्या पप्पाचा, मम्मीचा.
धर.
ऋतिक, खाली हळकुंड पडलाय का बघून याच्या ह्या मध्ये.
बांध.
दोन्ही.
तिकडे घे बाई, तिकडे काय
त्याला समजेल का हळकुंड जा.
हा, दे.
एकच आहे, दोन होते ना.
पण कॅमेरा फिरव एखादा इकडे.
आता दोन होते. हा काय एक बांधलेला आहे? हा काय?
झालं.
आता हे तुमचे पण वरती लागतील.
किती वर्षांनी ना?
खाली खाली लावत
सागरची इथं.
आता पटापट लागते.
सागरची ह्या बाजूला बांधा.
हातात दे. हातात दे.
त्यांना पाय पडू.
चला.
तुम्ही एक फोटो काढलेस का?
काढले.
मोठे बावले करतो.
हा हा, परत विचार, परत विचार, परत विचार. काय?
तू नाही नाही, तू बोल परत आई बरं.
मी विचारू? मोते पावली फिरतोय हो ना? ओके.
काय घेऊन आलास?
आता नाही तर.
काय घेऊन आलास? विचार.
मोठे पावले.
तू विचार.
काय
काय काय घेऊन आलास ना?
मोठ्या पावल्या फेरीत आलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
मोत्या पावली फेरीत आलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
नाही नाही, सगळ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, संकेतरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान
मान राखून. छान छान छान.
आता तू घे.
भाजीत भाजी अनुजा माझ्या प्रीतीची.
पुरी नावा सांगताय.
शिवरायांचा मावळा आहे, अंगात आहे सळसळतं रक्त. शिवरायांचा मावळा आहे, अंगात आहे सळसळतं रक्त. अनुजाचं नाव घेतो, शिवरायांचा भक्त.
हा.
काय होतं?
हाय नाहीस तो. हा, टाका.
अच्छा.
आज बुधवार आहे. इथं बुधवार आहे आज. टाका. हा. हे करा दोघांच्या जात्या आणि हे टाका ओवाळा दोघांच्या आणि टाका.
कोण नाही तो राजा ऐकतो का?
परसावनच जा.
तू गेला नसशील ना?
ए बा, परसावनच जा.
विसरली.
आ, परसावनच जा.
हा,
हा, जा. जा.
दाखव ना प्रसाद.
बघा.
जागा बरं दादा सांगितलं, जागा दाखव कुठपर्यंत आहे तो बांधवीन.
काय आहे? हा. कसली जागा?
बांध घेऊन जागा कुठपर्यंत आहे ती दाखव. वाडा वाडा तिकडे आहे, वाड्यावर पण जा.
सगळी आमचं खायचं लहानपणाची, त्याच्यात अभ्यास करायला असायचो.
तिथं सांग ए तिथे आळू आळू पुरून ठेवायचं तिथं पिकायला.
ह्या पूर्वी तिथं आळू पिकून ठेवायचो आम्ही कच्चा आणून. आळू माहिती नसतील का? माहिती आहे. हां, इथे शेणोकाच्या काकड्या असायच्या. ह्या हे आहे ना, ते तिकडच्या काकूच्या आहे. इथनं उड्या मारून आम्ही काकड्या त्या तिकडच्या त्या घरातला. काल तो आला होता ना दादा, पुण्यात गेला लवकर, त्यांचा इथं. हे काय करायचं?
ते भरत भाऊंच्या पाया पडा.
तू थांब.
भरत भाऊंच्या
इथं काय करायचं?
काय म्हणतो बसायला?
बस ये.
फोटोच्या पाया पडायला गेला. ते मम्मी पप्पांनी दिले, ते मम्मी पप्पा बाहेर आहेत.
अरे असू दे, आता आम्हीच करतो करता.
बाई.
ये नाही हो, फोटो काढायला.
हा,
फोटो 50 काढून दिले 50.
हा?
हिचेच त्या काकड्या आम्ही काढायचो कोकिवल्या.
काकडे काढायचे.
पुढे बसायला तुम्ही अर्ध्या झाले आहो, बरोबर ना? म्हणून ती वटी बांधित नाही, संगाती घेतात,
हा, मग चालेल ते.
बरोबर ना? येते कुठं?
आपल्याकडे आपल्या देवा.
आपल्या देवाऱ्याशी.
हा पल्लवी, हो तू सुकाट खाल्ला असेल ना?
दीदीला दे, दीदीला दे,
वाटलंच मला. सुकाट म्हणजे काय सांग लवकर सांग.
नको मला माहिती नाही.
नाही माहिती, तुला माहिती नाही माहिती सांग. हा थांब, तू सांग.
दीदीला दे.
येतच नाही, तिला माहिती.
त्यांच्या अडकले.
ही आमची भात नांगरायची मशीन, शेती नांगरायची.
आता घेतली.
हनवटा म्हणतात त्याला, हनवटा म्हणजे गुरं उन्हाळ्यात तिथं बांधतात गुरं. हा,
संकल्प बसला ना गाडी.
बकरं तीनच आहेत आपल्याकडे.
मशीन बघण्यासाठी चलतच होते.
नाही, इकडे पण नाही. खरवट्यात बांधलेली आहे काय रे?
इकडं इकडं या वाड्यात कोब्याच्या रूम मध्ये, स्पेशल रूम मध्ये ती.
पाया पडायला. आणि ह्या दोन इकडे आहेत आपल्या. ही भोरी आहे. काय खातीस तू? तोंड नुसतं चालू. हे बघ हळद.
उकरला उकरव ना, उकरव वैदी, उकरा एक इथं दिसते ही उकरायला काय.
नको परत आता पाणी बिणी हा वेळ जायला राहू दे.
ही हळद आहे आपली घरात. 5-6 दिवस.
आहेस ना तो सर येशील ना वर तुझी
हो.
त्याचं काय बाईक घेऊन बसलेस?
घालशील ना.
हो.
पुण्याला काय जाईल काय सांगितलं?
आता वहिनीने केली नसता तिखट घातली ना जास्त.
रशियन.
आता असं साईज भरलं असता ना आता.
हा सुवर्ण एवढा हवा.
हे देतो वडे दे.
तो आणलेला मस्त चवदार आहे, पण कसला मसाला आणला तो.
वडे दे इकडे टोपली.
जा.